ही घटना आहे भाऊ बहीणचा वादात बहिणीने भावाचा गळा दाबून मारून टाकली. अहमदनगर हादरला. दुपारी 11:30ची वेळ. मोहम्मदपुरा गावातल्या एका जुन्या घराच्या आत अचानक आरडाओरड सुरू झाली. घरात जाऊन पाहणाऱ्यांना थरकाप बसला. घराच्या कोपऱ्यात ठेवलेल्या जिमनियाच्या जवळ अहमद बिन युसुफ, 38 वर्षांचा, मृत अवस्थेत पडलेला होता. गळ्याभोवती साखळीचे घट्ट व्रण, चेहरा पांढरा, ओठ निळसर झालेले आणि बाजूलाच अजून हलत असलेली जिमनियाची साखळी. गावातील लोक थिजून गेले, कारण अहमद हा गावात मेहनती, शांत आणि सर्वांना मदत करणारा म्हणून ओळखला जायचा. आईवडील गेले होते, घरात फक्त तो आणि त्याची धाकटी बहीण शीख फातिमा राहत होती. काही महिन्यांपूर्वीच फातिमाचा पती रईस तिच्यासोबत याच घरात राहायला आला होता. आईवडील गेल्यावर घर आणि शेताची मालकी अहमदच्या नावावर झाली. तो त्याच्या आई वडिलांच्या आठवणींनी जोडलेला होता आणि त्याला घर विकायचं नव्हतं. पण फातिमा आणि रईस यांना वाटत होतं की शेत विकून आणि घराची वाटणी करून नवा व्यवसाय करावा. सुरुवातीला हा वाद फक्त बोलाचालीत होता, पण हळूहळू तो कटू होत गेला. फातिमाला नेहमी वाटायचं की अहमद तिला दुर्लक्षित करतो आणि तिचा पती रईस सतत तिच्या कानात भर घालायचा. पेक्षा जास्त तुझं पण हक्काचं आहे फातिमा, त्याच्यामुळे आपलं काही होत नाहीये. घराच्या हॉलच्या एका कोपऱ्यात मोठा लोखंडी जिमनिया होता. अहमदला व्यायामाची खूप आवड होती. दररोज सकाळी आणि दुपारी तो तिथेच व्यायाम करायचा. फातिमा आणि रईसला मात्र हा जिमनिया नको होता. फातिमा नेहमी म्हणायची, पेक्षा जास्त हा लोखंडाचा भला मोठा ढीग घरात अडथळा झालाय, विकून टाका, जागा मोकळी होईल. पण अहमद हसत म्हणायचा, हा बाबांचा आहे, त्यांच्या हाताने बसवलेला, हे मी कधीच विकणार नाही. ही गोष्टही त्यांच्या वादाचं एक कारण बनली. त्या दिवशी रईस सकाळी लवकर शेतावर गेला होता. घरात फक्त फातिमा आणि अहमद होते. सकाळपासूनच दोघांमध्ये कडाक्याचा वाद चालू होता. फातिमा अहमदला घर विकायला भाग पाडत होती, पण अहमद ठाम होता. पेक्षा जास्त फातिमा रागात, तुला फक्त स्वतःच बघायचंय, आम्ही मेलो तरी तुला फरक पडणार नाही. अहमद शांतपणे, फातिमा, तुझ्यासाठी मी काहीही करीन, पण घर विकायचं नाही. हे शेवटचं. ही शेवटची ओळ ऐकल्यावर फातिमा थिजली. तिच्या मनात रागाचं वादळ उसळलं. दुपारी रईस घरी आला आणि त्याने फातिमाच्या कानात काही कुजबूज केली. त्याचवेळी दोघांनी खुनाचा कट आखला. दुपारी 11:30 वाजता अहमद नेहमीप्रमाणे जिमनियावर व्यायाम करत होता. वजन उचलताना त्याचा श्वास जोरात चालू होता. फातिमा हळूच मागून आली. तिच्या हातात जिमनियाची जाड लोखंडी साखळी होती. रईसही आत शिरला. फातिमाने साखळी अहमदच्या गळ्याभोवती टाकून ती घट्ट ओढली. अहमदने तडफडून मागे पाहिलं. पेक्षा जास्त फातिमा, तू. रईसने त्याचे दोन्ही हात घट्ट पकडले. काही सेकंदातच अहमदचा श्वास थांबला. शरीर थरथरलं आणि शांत पडलं. दोघांनी पटकन साखळी जिमनियावर ठेवली, जणू व्यायाम करताना ती गळ्याला अडकली आणि अपघात झाला.
मग फातिमा घराबाहेर धावत आली, मोठ्याने आरडाओरडा करत. पेक्षा जास्त, अरे रे, माझा भाऊ जिमनियाखाली अडकून मेलाय. गावकरी घरात धावले. कोणीही सुरुवातीला संशय घेतला नाही. पोलीस आले आणि पंचनामा सुरू झाला. प्रथमदर्शनी अपघातासारखं वाटलं, पण फॉरेन्सिक टीमनं तपासात सांगितलं की गळ्यावरचे व्रण मानवाने दिलेल्या दाबामुळे होते, अपघातामुळे नव्हते. त्याचबरोबर शेजारीण आयशा बेगम हिने महत्त्वाचं विधान दिलं. पेक्षा जास्त, दुपारची वेळ, मोहम्मदपुरा गावातल्या एका जुन्या घराच्या आत शांततेला अचानक किंकाळ्यांनी चिरलं. शेख फातिमा बाहेर धावत आली, डोळ्यातून अश्रू, ओठावर ओरड, माझा भाऊ मेलाय. गावकरी घरात धावतात. कोपऱ्यात जिमनियाजवळ अहमद पडलेला, गळ्याभोवती जाड साखळी. शेजारी हळूच कुजबुजतात. पेक्षा जास्त, काय झालं असेल? अपघात की काहीतरी वेगळं? सब इन्स्पेक्टर युसुफ आणि त्यांची टीम घटनास्थळी पोचते. ते पंचनामा सुरू करतात. पोलीस, फातिमाबाई, काय झालं होतं? फातिमा रडत, तो जिमनिया वापरत होता, साखळी गळ्यात अडकली, मी काही करू शकले नाही. पोलिसांना सुरुवातीला ते अपघातासारखं वाटतं, पण इन्स्पेक्टरचं लक्ष जातं, साखळीचा पोझिशन विचित्र आहे आणि व्रणांचा पॅटर्नही अपघाताशी जुळत नाही. शेजारी आयशा बेगम पोलिसांना सांगते. पेक्षा जास्त, दुपारी मी फातिमाचा ओरडा ऐकला, आज तुझा शेवट करीन. मग शांतता होती. 2 दिवसांनी रिपोर्ट येतो. त्यात स्पष्ट लिहिलेलं, पेक्षा जास्त, गळ्यावरील व्रण अपघातामुळे नाही, तर मानवाने दिलेल्या दाबामुळे झाले आहेत. मृत्यू गळा आवळल्यामुळे झाला. आता पोलीस थेट फातिमा आणि रईसकडे लक्ष केंद्रित करतात. लाईट्स कमी, टेबलावर फाईल्स, पोलिसांचा कडक चेहरा. इन्स्पेक्टर युसुफ, फातिमा, रिपोर्ट आमच्याकडे आहे. सत्य सांगणं चांगलं. फातिमा घाबरून, मी काही केलं नाही. इन्स्पेक्टर, मग शेजारीन का म्हणते की तू धमकी दिलीस? आणि तुझा नवरा त्यावेळी घरात होता, हे आम्हाला माहीत आहे. फातिमा नजर चुकवते. काही मिनिटं शांतता. मग अश्रूंनी तिचा आवाज थरथरतो. फातिमा, तो घर विकायला तयार नव्हता, रईसनं सांगितलं अपघातासारखं दाखवू. फातिमाचा कबुली जबाब. त्या दिवशी दुपारी रईस घरी आला, फातिमाला म्हणाला, पेक्षा जास्त, आता नाही तर कधीच नाही. तो व्यायाम करताना गळा आवळ. मी हात पकडतो. अहमद जिमनियावर वजन उचलत होता. फातिमा हळूच मागे गेली, साखळी त्याच्या गळ्याभोवती टाकली आणि जोरात ओढली. अहमद धडपडत म्हणाला, पेक्षा जास्त, फातिमा, तू काय करतेयस? रईसने त्याचे हात पकडले. काही सेकंदांतच सगळं संपलं. फातिमा आणि रईसला तात्काळ अटक होते. गावात खळबळ माजते. लोकांच्या चेहऱ्यावर धक्का. पेक्षा जास्त, पैशासाठी बहीण भावाचा खून करेल, हे कोणाच्या स्वप्नातही नव्हतं.
पेक्षा जास्त घर, संपत्ती, पैशांपेक्षा नाती मोठी असतात, पण लोभ आणि राग माणसाला इतक्या खोलवर ढकलतात की तो स्वतःच्या रक्ताचाही जीव घेऊ शकतो. या घटनेत फक्त एक जीव नाही गेला, तर दोन जणांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि एका घराचं अस्तित्वच संपलं. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.